ओम शांती. नमस्कार. आपण सर्व भारतीय आपली संस्कृती कायम टिकवून ठेवण्यासाठी किंवा आपल्यामधला उमंग उत्साह कायम टिकून राहावा त्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम, वेगवेगळे उत्सव, सण आपण साजरे करत असतो. पण का कधी विचार केलात का आपण की हे सण आपण का साजरे केले पाहिजेत, त्या पाठीमागचा भावार्थ काय, त्याचं महत्त्व काय, किंवा ते केल्याने आपल्याला काय प्राप्ती होऊ शकते किंवा कुठल्या पुरुषार्थासाठी आपल्याला हे सर्व केलं पाहिजे. तर आज आपण या ठिकाणी गणेश उत्सवाचा आध्यात्मिक रहस्य पाहणार आहोत. कारण उत्सव साजरा करायचं म्हटलं तर पूर्वी आपण त्याचं महत्त्व समजून घेऊया. यामध्ये आपण सर्वजण काय करतो की गणेश उत्सव हा 10 दिवस साजरा करतो. या 10 दिवसामध्ये आपण वेगवेगळे मनोरंजनाचेही कार्यक्रम करतो. काही शास्त्रातल्या कथा पुराण आपण ऐकत असतो. त्यामध्ये सर्वप्रथम आपण पाहूया की गणेशाची जन्मकथा जी तुम्ही आम्ही प्रत्येक वर्षी ऐकलेलं आहे. जसं म्हटलं जातं की पार्वतीला आवश्यकता होती म्हणून तिने स्वतःच्या शरीराचा मळ काढून त्याच्यातून एक भावली निर्माण केली. त्या भावलीमध्ये प्राण प्रतिष्ठा करून त्याला एक मुलाचं रूप दिलं आणि त्याला घराचा पहारेदार म्हणजे घराच्या बाहेर तू बस, कुणी आलं गेलं तर त्याला आत येऊ देऊ नकोस. पण काही काळाने जसं कथेमध्ये सांगितलं की शंकर आपली तपस्या पूर्ण करून परत घरी येतात आणि आपल्या घरामध्ये प्रवेश करायला लागतात, तर हा मुलगा त्यांना आत येऊ देत नाही. क्रोध आल्यामुळे शंकर त्याचं मुंडकं उडवतात आणि त्याचा वध करतात. दुसरं असं की ज्यावेळेस मुलाचं मुंडकं उडवलं जातं, आवाज येतो. पार्वती ज्यावेळेस हे आवाज ऐकते आणि बाहेर येते, ती शंकरांना विनवणी करते की माझं मूल तुम्ही मला परत द्या. आणि पार्वतीची विनवणी ऐकून मग हत्तीचा चेहरा त्या मुलाच्या शरीरावर बसवून मग गजाननाची किंवा गणेशाची मूर्ती किंवा त्यांना पुनर्जन्म दिला जातो. ही कथा आपण शास्त्रामध्ये ऐकतो. पण हे ऐकून आपल्याला असं वाटतं खरोखरीच याच पद्धतीने गणेशाचा जन्म झाला असेल. पण खऱ्या अर्थाने आध्यात्मिक रहस्य त्या पाठीमागचा जो दडलेला आहे तो आज आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. या ठिकाणी पार्वती जी गणेशाची आई दाखवली जाते, हे म्हणजे पृथ्वी मातेचं किंवा धरती मातेचं प्रतीक मानलं जातं. ज्या धरती मातेच्या कुशीत आपण 5 तत्वांनी बनलेल्या या शरीरामध्ये राहून आपलं कार्य करत असतो. पण या कार्यामध्ये करत असताना हळूहळू आपण स्वतःचं जे आत्मिक स्वरूप आहे कुठेतरी त्याचा आपल्याला विसर पडतो.
आणि आत्मिक स्वरूपाचा विसर पडतो म्हणून आपण आपला पिता जो परमात्मा आहे त्यालाही विसरून जातो. म्हणून दाखवलं जातं कथेमध्ये की ज्यावेळेस शंकर आपली तपस्या पूर्ण करून घरी परततात, मुलगा आपल्या वडिलांना ओळखू शकत नाही म्हणून तो त्यांना घरामध्ये जाऊ देत नाही. म्हणजेच काय की ज्यावेळेस आपण आत्मिक स्वरूप विसरतो तेव्हा आपला पिता जो परमात्मा आहे त्याचाही आपल्याला कुठेतरी विसर पडतो, त्याची ओळख आपल्याला पटत नाही. म्हणून आपण त्यांना आपल्या जीवनामध्ये, आपल्या मनामध्ये किंवा आपल्यामधल्या विचारांमध्ये त्यांना खूप कमी स्थान आपण देतो. पण या ठिकाणी जसं दाखवलं की मुलगा प्रवेश देत नाही म्हणून मग शंकर त्यांचं मुंडकं उडवतात. मग दुसऱ्या पद्धतीने जर आपण विचार केला की शंकर ज्यांनी इतकी तपस्या केली, ज्या तपस्येच्या नंतर ते घरी परतले, म्हणजे त्यांचा स्वभाव हा शांत आणि शीतल असला पाहिजे, पण त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये क्रोध दाखवलाय. तर क्रोध म्हणजे हा विकार किंवा अवगुण म्हणून नसून आपली मुलं स्वतःला विसरून, स्वतःचा पुरुषार्थ विसरून वाईट मार्गाला लागलेले आहेत, तर त्यांना आपल्याला सुधारायचंय. त्यासाठी मग दाखवलं जातं की शंकरांनी मुंडकं उडवलं. मुंडकं याचा अर्थच काय की चेहरा एक असा स्थान आहे की ज्या ठिकाणी आत्म्याचं वास्तव्य आहे. दोन भ्रुकुटीच्या मध्यभागी आत्मा ही विराजमान आहे. कोणत्याही प्रकारच्या विकारांचा किंवा अवगुणांचा प्रभाव आपण पाहतो हा आत्म्यावर पडत असतो. मग त्या आत्म्यामधल्या अवगुणांचा स्वतःच्या आत्मिक स्वरूपाला विसरून देह अभिमानामध्ये ज्यावेळेस येतो, देह भानामध्ये ज्यावेळेस आपण येतो, त्यामुळे आपण स्वतःला आणि परमात्म्याला विसरतो. त्याची स्मृती देण्यासाठी परमात्मा देह अभिमानाचं मुंडकं छाटतात. तर या ठिकाणी गोष्टीरूपाने आपण ऐकतो म्हणून आपल्याला असं वाटतं की एखाद्या मुलाची हिंसा केली गेली. मग विचार करा की पहिलं जे चेहरा त्यांनी उडवला तोच चेहरा उचलून त्यांनी जर लावला असता आणि मग मुलाला जिवंत केलं असतं तरी चाललं असतं. पण पहिला चेहरा जो उडवला तो देह अभिमानाचा, देह अहंकाराचा किंवा विकारांच्या प्रभावाने लुप्त असलेला चेहरा होता. पण त्यानंतर परमात्म्याला त्याच मुलाला एक सद्गुणांनी संपन्न, एक ज्ञानवान, एक तपस्वी व्यक्तीचं रूप त्याला द्यायचं होतं. म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काय केलं की मुलाचा चेहरा छाटल्यानंतर त्या ठिकाणी हत्तीचा चेहरा त्यांनी लावला आणि त्याला नाव दिलं गजानन. गज आनन, गज म्हणजे हत्ती आणि आनन म्हणजे चेहरा. आणि तेवढंच न करता त्यांनी त्या मुलाला वरदान दिलं की 33 कोटी देवी देवतांमध्ये सर्वप्रथम तुझी पूजा होईल आणि त्यानंतर तू बाकी देवी देवतांची पूजा होईल. म्हणजेच काय की आद्य दैवत म्हणून आज आपण गणेशाची पूजा करतो, ही त्यांची आपण जन्मकथा ऐकली. मग या ठिकाणी जे दाखवलंय की हत्तीचं मुख आणि गजानन हे नाव, त्या मूर्तीला एकदम सोजेल असं, शोभेल असं नाव आहे. कारण गणेशाची मूर्ती ज्याला आपण मंगलमूर्ती म्हणतो, मंगलमूर्ती याचा अर्थच काय की ज्या रचनेमध्ये, ज्या मूर्तीमध्ये काही एक मंगलकारी अशी लक्षणं आहेत की त्या लक्षणांना आपल्याला धारण करायचं आहे. कारण आज आपण पहा गणेशोत्सव साजरा करतो, घरामध्ये गणेशाची मूर्ती आणतो, त्यांची प्रतिष्ठापना करतो, त्यांची पूजा अर्चना सर्व काही करतो, त्याचं दर्शनही घेतो. पण नेमकं दर्शन घेताना आपण काय करतो, डोळे मिटतो, हात जोडतो आणि त्यांचं दर्शन घेतो. खऱ्या अर्थाने दर्शन या शब्दाचा अर्थ काय की आपण डोळे भरून, मन भरून, जीव लावून त्यांना बघणं, त्याला म्हटलं जातं दर्शन. मग या मंगलमूर्तीचं दर्शन करून खऱ्या अर्थाने आपल्याला हा गणेशोत्सव साजरा करायचा आहे. मूर्तीचं दर्शन करताना सर्वप्रथम आपलं लक्ष त्यांच्या चेहऱ्याकडे जातं. चेहरा हा हत्तीचा दाखवलेला आहे, गजाचा दाखवलेला आहे, म्हणून यांना गजानन किंवा गणेश असं म्हटलं गेलेलं आहे. शरीरानुसार जर तुम्ही चेहरा पाहिलात तर त्यामध्ये डोकं हे सगळ्यात मोठं दिसतं. मोठं डोकं हे बुद्धिवान होण्याचं लक्षण मानलं जातं. ज्या ठिकाणी प्रत्येक प्रकारच्या ज्ञानाने संपन्न अशी बुद्धी विराजमान आहे, म्हणून त्यांना विद्यापती नावाने सुद्धा ओळखलं जातं. म्हणूनच पहा 33 कोटी देवांमध्ये किंवा देवी देवतांमध्ये कोणतंही विघ्न आलं, कोणतंही संकट आलं तर प्रत्येकजण हे गणेशाकडे जायचे, गणपतीकडे जायचे आणि स्वतःचं विघ्न दूर करण्यासाठी त्यांची मदत घ्यायची. कारण म्हटलं जातं की त्यांचं डोकं जितकं मोठं तितकं ते बुद्धिवान होते. यासाठीच पहा रावणाचं उदाहरण आपण पाहतो की ज्यावेळेस रावणाने तपस्या करून आत्मलिंग शक्ती प्राप्त केली आणि तो परत आपल्या देशाकडे घेऊन चालला होता, त्यावेळेस सर्व देवतांना वाटलं की आता रावणाला जर ही शक्ती मिळाली तर त्या ठिकाणी देवतांना अवघड जाईल. म्हणून त्यांनी गणेशाची याचना केली आणि त्यांना म्हटलं की तू तुझ्या वडिलांचं जे आत्मलिंग आहे, जे शक्तिबळ आहे ते परत घेऊन ये. त्यावेळेस आपण त्या कथेमध्ये ऐकतो की गणेश कसं युक्तीने रावणाला म्हणजे आपल्या पद्धतीने काहीही न हे करता कसं आत्मलिंग परत मिळवतात. या ठिकाणी शक्तीचा प्रयोग न करता त्या ठिकाणी युक्तीचा प्रयोग त्यांनी केला. शंकराकडून प्राप्त जे आत्मलिंग आहे ते रावणाच्या हाताने जमिनीवर ठेवायला लावलं. या पद्धतीने जर बुद्धीचा प्रयोग करून शक्ती न वापरता गणेश आपले कार्य करून द्यायचे, म्हणून त्याला विद्यापती म्हटलं जायचं. त्याचबरोबर पहा जितकं डोकं मोठं तितके त्यांचे डोळे एकदम बारीक किंवा लहान. लहान डोळे हे एक मगन अवस्थेचं प्रतीक मानलं जातं की ज्यावेळेस एखाद्या व्यक्ती एखाद्या विचारांमध्ये मगन होतो किंवा एखाद्या तप करण्यामध्ये मगन होतो, आपोआप त्याचे डोळे हे लहान होतात.
याचंच प्रॅक्टिकल आणखीन पाहायचं म्हणलं तर ज्यावेळेस आपणही पहा एकदम दूरची वस्तू पाहायचा प्रयत्न करतो, आपोआप आपले डोळे हे लहान होतात, ज्यालाच दूरदृष्टीता म्हटलं जातं. म्हणजेच काय की त्रिकालदर्शी बनून कोणत्याही कार्याकडे पाहणं आणि त्या युक्तीने ते कार्य करणं, दूरदृष्टीतेचं प्रतीक म्हणून डोळे हे लहान दाखवलेले आहेत. त्याचबरोबर पहा त्यांचे कान जर आपण पाहिलेत हे मोठे सुपासारखे दाखवलेले आहेत. सुपासारखे कान म्हणजे ज्या ठिकाणी जे काही आपण ऐकतोय ते ऐकलेल्या गोष्टी फक्त पॉझिटिव्हरित्या आपल्याला घ्यायच्यात आणि निगेटिव्ह गोष्टी बाहेर टाकून द्यायच्यात. हे लक्षण धारण केल्याने आपली बुद्धी ही नेहमी स्वच्छ राहते, तीक्ष्ण राहते, म्हणून त्यांचे कान हे नेहमी मोठे दाखवलेले आहेत. त्याचबरोबर पहा मोठ्या कानाबरोबर त्यांची सूंड ही मोठी लांब दाखवली जाते, जे एक शक्तिशाली होण्याचं प्रतीक दाखवलं जातं. चेहऱ्याच्या अनुसार जर आपण पाहिलं तर सूंड हे परखण्याच्या शक्तीचं प्रतीक मानलं जातं. म्हणून पहा आपण हत्तीला पाहिलं असेल की जेव्हा तो चालतो त्या सोंडेच्या आधारे स्पर्श करून प्रत्येक गोष्टीला समजून घेण्याचा प्रयत्न करतो आणि समजून घेऊन त्या अनुसार ते कार्य करतो. जसं एखादं झाड जर उपटायचं असेल तर तो सोंडेने उपटतो. झाड उपटताना तो आपलं संपूर्ण बळ त्या ठिकाणी प्रयोग करतो आणि ते झाड उपटतो. पण त्याच ठिकाणी त्याच्यासमोर जर एखादं लहान मूल आणून ठेवलं तर तो त्याला प्रेमाने उचलून आपल्या पाठीवर चढवतो. सांगण्याचं तात्पर्य काय की बुद्धिबलाच्या आधारे प्रत्येक गोष्ट परखून त्या ठिकाणी त्याप्रमाणे युक्तीबरोबर शक्तीचा वापर ते करतात, म्हणून सोंड हे त्यांचे मोठं दाखवलेलं आहे. म्हणूनच यांना मंगलमूर्ती म्हटलेलं आहे, कारण प्रत्येक अंग एक चांगलं लक्षण, एक तपस्वी व्यक्तीचं लक्षण या ठिकाणी दाखवलेलं आहे. त्याच नंतर जर तुम्ही थोडंसं खाली याल, त्यांचं शरीर पाहाल तर शरीरानुसार त्यांचं पोट हे सगळ्यात मोठं दाखवलेलं आहे. तर मोठं पोट हे सामावून घेण्याच्या शक्तीचं प्रतीक मानलं जातं. एक साधारण व्यक्ती काय करतो, कोणाच्या कुठल्याही गोष्टी जर कळल्या, एकाला, दोनाला, चाराला, सगळ्यांकडे पसरवून सांगत राहील. पण ज्ञानवान आणि तपस्वी व्यक्तीचं लक्ष काय असेल की समोरच्या व्यक्तीच्या काही चुका दिसल्या तरी सुद्धा तो प्रथम त्याला आपल्यामध्ये सामावून घेतो, नंतर त्याला प्रेमाने समजून सांगतो आणि त्याला प्रयत्न करतो की त्याच्यामध्ये परिवर्तन घडून येईल. म्हणून गणेशाचं प्रतीक जे मोठं पोट दाखवलेलं आहे, ज्यांच्या आधारेच आपण त्यांना नाव देतो लंबोदर. लंबोदर म्हणजेच काय, लंब उदर, उदर म्हणजे पोट. ज्यांचं पोट मोठं आहे अर्थात ज्यांच्यामध्ये सामावून घेण्याची शक्ती सगळ्यात जास्त आहे. त्याचबरोबर शरीर रचनेनुसार तुम्ही पाहाल की त्यांना चार हात दाखवलेले आहेत. चार हात हे प्रवृत्तीचं प्रतीक मानलं जातं. प्रवृत्तीचं प्रतीक का या ठिकाणी दाखवलंय, कारण जास्त करून पहा आपली एक विचारसरणी असते की एखाद्या व्यक्तीला जर तप करायचं असेल, साधना करायची असेल तर त्याच्यासाठी त्याला संन्यास घेऊन जंगलात जायचंय.
पण या ठिकाणी गणेशाची मंगलमूर्ती आपल्याला सांगते की तुम्ही घर गृहस्थामध्ये राहा, परिवारामध्ये राहा, परिवारासाठी आवश्यक असलेल्या सर्व काही कार्य तुम्ही करा, पण फक्त ही जी लक्षणं मंगलमूर्तीमध्ये आपण पाहिलीत ही लक्षणं तुम्ही स्वतःच्या जीवनामध्ये धारण करा. तर चार हात जे दाखवलेले आहेत त्या चार हातामध्ये चार अलंकार दाखवले गेले. सगळ्यात पहिलं म्हणजे कुऱ्हाड. कुऱ्हाड जे कापण्याचं कार्य करतं. कापण्याचं कार्य म्हणजे काय, कोणाची हिंसा करण्यासाठी नाही, पण आपल्यामधले जे काही कर्मानी केलेले कर्मबंधन आहेत, पाप कर्म आहेत किंवा जे विकर्म आहेत ते ज्ञानाच्या आधारे कापण्याचं कार्य ही मंगलमूर्ती करते, म्हणून त्या ठिकाणी कुऱ्हाड दाखवलेली. त्याचबरोबर पहा दुसऱ्या हातामध्ये दोरी दाखवलेली आहे. दोरी हे बंधनाचं प्रतीक आहे, पण बंधन तर कुठल्याही व्यक्तीला प्रिय नाहीये ना, प्रत्येक जण स्वतंत्र प्रिय प्राणी आहे. पण या ठिकाणी दोरी जे दाखवलेलं आहे ते बंधन नसून ते संबंध आहे. संबंध म्हणजेच काय की प्रत्येकाबरोबर प्रेमाचं नातं जुडलं गेलं पाहिजे. ज्या ठिकाणी आपला परका, दोस्त, दुश्मन अशा जे काही भेदभावानी आपण व्यवहारामध्ये येतो किंवा परिवारामध्ये येतो, ज्याच्यामुळे अवगुणांचा प्रभाव आपल्यावर पडत जातो, ह्या अवगुणांच्या प्रभावापासून मुक्त करण्यासाठी प्रेमाचं बंधन आपण एकमेकांशी जोडलं पाहिजे. एवढंच नव्हे तर पिता परमात्म्याकडून जर आपल्याला शक्ती पाहिजे असेल तर परमात्म्याला सुद्धा फक्त आणि फक्त आपण प्रेमाच्या बंधनातच बांधू शकतो. म्हणून प्रेम बंधनाचं प्रतीक म्हणून ही दोरी दाखवली जाते. त्याचबरोबर पहा त्यांचा एक हात नेहमी वरदान देताना दाखवलं जातं, ज्याला आपण वरद हस्त असं म्हणतो. वरद या शब्दाचा अर्थ आहे वरदान किंवा आशीर्वाद देणं. ज्ञानवान किंवा तपस्वी व्यक्ती किंवा जो मंगलमूर्ती आहे तो कधीही कोणाच्यासाठी वाईट विचार करत नाही, व्यर्थ विचार करत नाही किंवा समोरच्यावर काहीतरी निगेटिव्ह इफेक्ट होईल असे विचार त्याच्या मनामध्ये कधीही येत नाही. ज्ञानाचं सगळ्यात महत्त्वाचं प्रतीक किंवा महत्त्वाचं एक जर लक्षण म्हटलं तर ते म्हणजेच प्रत्येकाप्रती शुभ भावना आणि शुभकामना देणं आहे किंवा वरदान देणं आहे. म्हणून नेहमी त्यांचा हात वरदान देताना दाखवलाय. आणि जो चौथा हात दाखवलाय तो नेहमी असा आणि त्याच्यावर मोदक ठेवलेला पाहतो आपण. मोदक म्हणजेच काय की हे गोड देण्याचं प्रतीक आहे, एकमेकांना आनंद किंवा खुशी देण्याचं प्रतीक आहे. जसं म्हटलं जातं ना की गणेशाची आराधना केली तर सुख, खुशी आणि आनंद या तीन गोष्टींची आपल्याला प्राप्ती होते. म्हणजेच काय की जितकं तुम्ही वरदान देत राहाल तितकं तुम्ही एकमेकांसाठी खुशीचं दान देत जाल किंवा एकमेकांना खुशी देत जाल. म्हणून मोदक हे गणेशाला सगळ्यात प्रिय.
कारण खुश राहणं आणि खुशी वाटणं हे त्या कार्य ते सगळ्यांसाठी करतात. या मंगलमूर्तीमध्ये आपण पाहतो की या संपूर्ण रचनेमध्ये आपण जर पुन्हा चेहऱ्याकडे पाहाल, एक दात हा पूर्ण म्हणजे अखंड आहे आणि दुसरा दात हा तुटलेला आहे, म्हणून त्याला आपण एक दंत या नावाने ओळखतो. एक दंत का म्हटलं जातं, हे एकाग्रतेचं प्रतीक आहे. एवढंच नव्हे तर त्यांचं बसण्याची जर पोझिशन आपण पाहाल तर एक पाय वर आणि एक पाय खाली जमिनीला टेकलेला दिसतो, म्हणजे बॅलन्स करून बसलेले. याचा अर्थ असा की ज्या वेळेस या मंगलमूर्तीची लक्षणं ज्यावेळेस व्यक्ती आपल्या जीवनामध्ये धारण करतो, सुख दुःख, निंदा स्तुती, मान अपमान या सगळ्या गोष्टींमध्ये त्याची मनस्थिती ही स्थिर राहते. कधीही तो स्वतःला हलचलमध्ये किंवा विचलित करू देत नाही. म्हणून एका पायावर उभं राहणं हे बॅलन्स लाईफचं प्रतीक म्हणून आपण गणेशामध्ये पाहतो. ही झाली मंगलमूर्तीची रचना. पण पूजा करताना आपण काय करतो की मंगलमूर्तीला विशेष करून हरळी त्यांना वाहतो. हरळी वाहण्याचा अर्थ काय की जे संपन्नतेचं प्रतीक मानलं जातं. ज्यावेळेस पहा व्यक्ती या लक्षणांना धारण करून संपन्न बनतो, म्हणजेच काय की त्याच्या जीवनामध्ये सुख, शांती आणि पवित्रता या तीन गोष्टींनी तो संपन्न बनतो. त्याचं प्रतीक हे हरळी आहे. हरळी पहा वाहताना आपण काय करतो, त्याचे तीन पानं ठेवतो आणि अशा तीन पानांच्या 21 काड्या घेऊन त्यांची एक जुडी तयार करतो आणि ती आपण गणेशाला वाहतो. याच्या पाठीमागचा आध्यात्मिक अर्थ असा सांगितला जातो, 21 जन्मासाठी आपल्याला प्राप्ती पाहिजे सुख, शांती आणि पवित्रतेची. या तीन गोष्टींनी आपण 21 जन्म संपन्न राहावं, त्या मंगलमूर्तीची लक्षणं आपण आपल्या जीवनामध्ये आणावीत, त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टींची प्राप्ती होईल, म्हणून हरळी वाहण्याचं प्रतीक आहे. आज आपण दर्शन करता करता एवढं लक्षात घ्यायचंय की फक्त डोळे मिटून न घेता डोळे उघडे ठेवून मंगलमूर्तीची पूर्ण मूर्ती पाहून त्याची प्रत्येक लक्षणं तुम्ही लक्षात घ्या आणि या 10 दिवसांमध्ये हे लक्षणं स्वतःच्या जीवनात धारण करून पारिवारिक जीवन आणि व्यावहारिक जीवन याला आध्यात्मिक जीवनाची थोडीशी जोड द्याल तर नक्कीच हा गणेशोत्सव आपला सर्वांना लाभकारी ठरेल. आपण एवढ्या सुखानी, आनंदानी, खुशीनी, मनोरंजनाबरोबर हे 10 दिवस साजरे करतो आणि शेवटी काय करतो, या मंगलमूर्तीचं आपण विसर्जन करतो. विसर्जन करतो म्हणजेच काय की हे लक्षणं धारण केल्यानंतर आपल्या मधला जो देह अभिमान आहे, जो देह अहंकार आहे, या देह अहंकाराला आपल्याला विसर्जित करायचं आहे. त्या मंगलमूर्तीची लक्षणं स्वतःमध्ये धारण करा, स्वतःलाही त्यांच्याप्रमाणे मंगलमूर्ती बनवा, म्हणजेच तुमच्यामधले जे काही विकार आहेत, अवगुण आहेत, विक्रम करण्याच्या ज्या वाईट सवयी आहेत त्यांचं विसर्जन होऊन जाईल. म्हणून मंगलमूर्तीचं शेवटी आपण विसर्जन करतो. जसं आपण पाहतो की ज्यावेळेस गणेश मूर्ती आपण घरी घेऊन येतो, मोठ्या आनंदाने नाचत वाजवत गाजवत त्याला घरी आणतो, म्हणजेच ते लक्षणं जीवनामध्ये ज्यावेळेस आपण धारण करू मोठ्या आनंदाने धारण करू, पण ज्यावेळेस त्या मूर्तीचं आपण विसर्जन करू त्याही वेळेस मोठ्या गाजावाजानी आपण घेऊन जातो. त्याचप्रमाणे आपल्यामधल्या वाईट सवयी सोडताना सुद्धा आपण चांगल्या खुशीने त्या सोडल्या पाहिजेत, कारण वाईट सवयी ह्या माणसाकडून लवकर सुटत नाहीत. या मंगलमूर्तीला आपलं लक्ष बनवून आपलं जीवन सुखकारी बनेल, शांतमय बनेल आणि संपन्न बनेल हा एक लक्ष ठेवून आपण जर हा गणेशोत्सव साजरा केलात तर आपल्या प्रत्येकाचं जीवन हे मंगलमय होईल, विघ्न विनाशक होईल आणि सर्व गोष्टींनी संपन्न होईल. अशा प्रकारे हे गणेशोत्सवाचं रहस्य आज आपण या ठिकाणी पाहिलं. तर आपण सर्वजण हे 10 दिवस चांगल्या उत्साहाने हा सण साजरा करा आणि स्वतःचं जीवन संपन्न बनवा. ओम शांती. नमस्कार.